नमस्कार मित्रांनो मी रोहित धाराशिवमध्ये मुसळधार पावसाने कहर माजवलेला आहे शेतकऱ्यांचा उभा संसार पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे त्याचवेळी इकडे जिल्हा अधिकारी कीर्ती किरण पूजा आणि उपजिल्हाधिकारी शोभा जाधव नाचताना दिसत आहे हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे त्यामुळे प्रचंड संतापाची लाट कोसळलेली आहे या नाचणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याच्या विरोधात शेतकरी आक्रमक झालेले आहे आणि आंदोलनाच्या वेळी पोलिसांसोबत त्यांची बाचाबाची झाली आहे चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया चल येण्यायो आणला हे करतो हे चक्रवाणा करतो आठ दोन करतो आठ दोन आठ दोन करतो आठ दोन करतो आठ दोन करतो आठ दोन करतो मराबाई मिशी टाकतो आठ दोन बस बायना बाईना रे गागा ठीक हट्ट पगाले हे सब नाटकची बातमली करायची नाटक नाही चल ऐसे ठीक आहे आपण जायची बाजूला जायची जाय रे ऐसे दबबीये हेच पेला काय करतो काय करतो नाव

बालाजाच्या विरोधात आंदोलन करताना करता निवेदन द्यायची गरज नाही मेमच देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांनी बाबा अनकुळेंना पत्र व्यवहार केलेला आहे आंदोलन करताना पीठ तिथं आला तिथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही लोकशाहीच्या मार्गाने ना आंदोलन असलो ते कुठं बी करायचा करा अधिकार आहे आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगतंय की हे आंदोलन करताना मारलं पाहिजे ह्याला चार पाच पत्रकार पुढे येतं अहो हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटलेला नाही त्याचं घरं उद्वस झाले ती त्याची घरं वाहून गेली ती शेत वाहून गेली ज्या त्याच्या जनावरांवर उदरनिर्वाह वाहत होता चालत होता ती जनावर सुद्धा वा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या आणि ह्या शासन आम्हाला महाराजी भाषा करतय ह्या गद्दार शासनाला आता आम्ही जाबी चालू सोडणार नाही कोण तुमच्या अंगावर काय नेमकं हे पाटील म्हणून पोलीस आहे मॅडम मॅडमला तो बंदोबस्त आलाय ह्या माणसाला पुढे केले आणि आमच्यावर लाठी चार्ज करायचा नियम हे होता उद्देश होता आम्हाला मारायचा ह्यांचा उद्देश होता त्यांना आम्ही एस पी साहेब जाऊन या पटलाची तक्रार करतोय जोपर्यंत निर्मित करणार तो पर्यंत सोडणार आता जिल्हाधिकारी डान्स करता कार डोंगराची हवा कलेक्टर साहेब कि तर माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यान कष्ट करतोय त्याचं घर वर वाहून गेले त्याचे शेत वाहून गेले कलेक्टर साहेब तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब सहा दिवस पुरात वाहून गेलाय त्याला भेटायला तुम्हाला भेटली नाही ती सहा सहा दिवसानं ती व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही नाच गार डोंगराचे हवा तुम्ही नृत्य करत आहात तर तुम्हाला तुम्हाला सरकारी तोरीत दिले निलंबित केला पाहिजे मी घोषणा करतोय निवेदन देतोय सरकारला जर तुम्हाला एक एक ऑक्टोबर पर्यंत नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचारायला स्वर्गात जाणारे याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहे महात्मा गांधी तुम्ही इंग्रज का देशातले कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर राहायचं हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करत असतील उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही त्याच्यामुळं आज मला शेतकरी करतोय अपेक्षता कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब आणि तुम्ही डान्स करायला हे आहे तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही तुमची पात्रता नाकार्य आहे तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि पावन पुळेला आहे एक एक तहसीलदार निरोप संभरच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेट साठी लाईक ला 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 करा सबस्क्राईब करा धन्यवाद